राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. vishalgadaचा मुद्दा पाठीमागच्या बऱ्याच दिवसापासून खूप गाजलेला बघितला आपण. तिथं अतिक्रमण किती मोठ्या प्रमाणात झालं हे छत्रपती संभाजीराजेंनी दाखवून दिलं. त्याच्यानंतर 14 जुलैला छत्रपती संभाजी महाराज अनेक मावळ्यांसहित vishalgadaवरती पोहोचले. पण vishalgadaवरती पोहोचण्या अगोदर काही हिंदुत्ववादी संघटनांनी आणि काही आपल्या मावळ्यांनी तिथं दंगल झाली किंवा दगडफेक झाली, अशा प्रकारच्या ज्या बातम्या आणि ज्या नरेटिव्ह पसरवल्या जात आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा न्यूज मीडियाच्या माध्यमातून, ह्याच्या आतमधली एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, इनसाइड स्टोरी कशी आणि ते का झाले तुम्हाला सांगतो. पहिला हा फोटो बघा, छत्रपती शाहूराजांचा हा फोटो आहे. काँग्रेसचे खासदार आहेत कोल्हापूरमधून आणि अक्षरशः समस्त हिंदुस्थानातील लोकांना लाज आणि शरम वाटण्यासारखी ही गोष्ट आहे, ज्या ठिकाणी त्यांचा मुलगा छत्रपती sambhaji raje अतिक्रमण हटवण्यासाठी आंदोलन करतात आणि आंदोलन केल्यानंतर त्यांचेच वडील छत्रपती शाहू महाराज हे तिथं जाऊन तिथल्या मुस्लिम लोकांच्या समोर कान धरून माफी मागतात आणि हे दाखवून देतात की आमचं कोल्हापूर कसं पुरोगामित्व सांभाळणारं कोल्हापूर आहे. दोन गोष्टी सांगतो. पहिली गोष्ट सांगतो की vishalgadaवरती जे काही घडलं ह्याची सुरुवात हिंदूंकडून झालेली नव्हती. ही इनसाइड स्टोरी आहे. ह्याची सगळी स्टोरी तुम्हाला 2 मिनिटात सांगतो. आणखी एक गोष्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की जे छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर पुरोगामित्व आहे हे सांगायचा प्रयत्न करतायत, मुस्लिम समाजासमोर तिथं असणाऱ्या कान धरून माफी मागायचा प्रयत्न करतायत, त्याच शाहू महाराजांना माझा एक विचार नाही, ज्या वेळेला कोल्हापूरमध्ये एका शाळेतून जाणाऱ्या लहान मुलांच्या बसमधून कोणाकडून ऐकून असेल किंवा कोणाकडून बघून असेल किंवा अतिउत्साही मूडमध्ये लहान मुलं होती शाळेची, त्यांनी बसमधून जाताना जय श्रीरामचे नारे दिले होते. म्हणून याच कोल्हापूरमध्ये त्या लहान मुलांच्या बसवरती दगडफेक ही मुस्लिम समाजाने केली होती की तुम्ही जय श्रीरामचे नारे कसे काय लावले बसमधून जाताना. त्यावेळेला त्या लहान मुलांच्या वयाचा देखील त्या लोकांनी विचार नव्हता केला आणि ह्याच वेळेला हे शाहू महाराज गप्प बसले होते. परंतु आज जसं त्यांना समजलं की vishalgadaवरती काही घरांमध्ये तोडफोड झाली, काही घरांमध्ये लुटमार झाली, आणि तुम्हाला खरं सांगतो, जे तिथं जाणारी लोकं जे होते, जे शिवरायांचे मावळे होते, शिवरायांच्या मावळ्यांना छत्रपती शिवरायांनी देखील सांगितलेलं आहे की दुश्मनांच्या देखील आया बहिणींना हात लावायचा नाही कोणी. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची तुम्हाला गोष्ट परिचित असेलच की कशा प्रकारे छत्रपती शिवरायांनी आपली भूमिका म्हणजे आपला स्वभाव किंवा आपल्यावरती झालेले संस्कार दाखवून कल्याणच्या सुभेदारांची सून आपल्या आई समान आहे असं सांगून तिला परत पाठवलं. त्यात छत्रपती शिवरायांचे मावळे दुसऱ्यांच्या घरामध्ये जाऊन चोरी करू शकतात का? नाही. तुम्हाला एक सगळ्याची गोष्ट सांगतो, जसं मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की vishalgadaवरती जे काही घडलं ते खूप उलटं आहे, जे तुम्हाला माहितीच नाही, मीडियाने तुम्हाला ते दाखवलंच नाही, तिथल्या पोलीस प्रशासनाने तुम्हाला सांगितलंच नाही. एक नवीन थिअरी समोर येते मी सोर्स तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन की मला कुठून डिटेल्स मिळाले. छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला हा vishalgad. जर vishalgad नसता तर छत्रपती शिवरायांना संरक्षण मिळालं नसतं, बरोबर. दुसरी गोष्ट, जिथं अतिक्रमण झालेलं आहे, अतिक्रमण तर हे झालेलंच आहे, तुम्हालाही मान्य करावं लागेल आणि शासनानेही मान्य केले, तिथं अतिक्रमण हटवण्याचे कामही सुरू झाले, याचा अर्थ अतिक्रमण तिथं झालं होतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, अतिक्रमण हटवण्यासाठी आपले काही मावळे, छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून आपण, ज्याच्यामध्ये तुकाराम महाराजांचे वंशज देखील होते, त्यांनी तेही गेलेले त्या ठिकाणी काय मावळ्यांसोबत. छत्रपती संभाजी महाराज देखील 13 तारखेला जाणार होते, परंतु बरेच लोक येणार आहेत 14 तारखेला, म्हणून त्यांनी 13 तारखेचा प्लॅन हा कॅन्सल करून 14 तारखेला केला. आता मित्रांनो, ज्या वेळेला छत्रपती शिवरायांचे वंशज आणि मावळे म्हणजे संभाजी महाराज तर लेट आले, परंतु मावळे अगोदर पोहोचलेले, त्या मावळ्यांना गजापूर नावाच्या एका गावामध्ये तहसीलदाराच्या कार्यालयामध्ये अडवून ठेवलं, त्यांना गडावरती जाण्यासाठी परवानगी दिली नाही. ही इनसाइड स्टोरी सांगतोय मी, लक्ष देऊन ऐका. त्याच्यानंतर असा निर्णय झाला की तहसीलदार कार्यालयामध्ये असा निर्णय झाला की 10-15 मावळे जे एक शिष्टमंडळ तयार केलं 10-15 मावळ्यांचं, आणि 10-15 मावळे हे गडावरती जातील, तिथली सगळी परिस्थिती बघतील, असं परिस्थिती निर्माण झाली आणि 10-15 मावळे हे गडावरती पोलीस बंदोबस्तामध्ये निघून गेले. गडावरती जसं ते पोहोचतात तसंच गडावरून भिरभिरणारे दगड प्रत्येक ह्या 10-15 मावळे आणि त्यांना संरक्षणामध्ये असलेले पोलीस ह्यांच्या डोक्यांवरती पडायला सुरुवात झाली. अक्षरशः त्यांनी ना 10-15 मावळे जे होते यांना रक्तबंबाळ करून वरून गडावरून खाली पाठवलं होतं. ह्याच ज्या आज व्हिडिओमध्ये ज्या बायका तिथल्या रडताना दिसतात, लहान मुलं रडताना दिसतात, सांगतात की आमच्या मुलांवरती हल्ले झाले, ह्याच लेडीज लोकांनी, ह्या बायका लोकांनी तलवारी वगैरे यांच्या घरामध्ये होते, ह्या तलवारीनी पोलिसांवरती वार केलेत, तिथल्या 10-15 असणाऱ्या मावळ्यांवरती वार केलेत. आणि हे जेव्हा मावळे पोलीस बंदोबस्तामध्ये जे वरती गेले होते, हे जेव्हा रक्तबंबाळ अवस्थेत वरून खाली गडाच्या खाली आले, हे बघून तिथं असलेला जो जमाव होता तो रागाच्या भरामध्ये त्यांनी तिथं घोषणाबाजी करायला चालू केली, आंदोलन करायला चालू केलं. आणि त्याच्यामध्ये जे काही चोरीच्या उद्देशाने आलेले किंवा काही दंगल घडवण्याच्याच उद्देशाने आलेले काही दंगल एक्सपर्ट म्हणू शकतो आपण. खरं तर पोलिसांनी या तिथे व्हिडिओ जर असतील किंवा मावळ्यांनी त्यांना जर कोणाला बघितलं असेल चोरी करताना वगैरे, तर ह्यांनी पोलीस प्रशासनासमोर येऊन माहिती दिली पाहिजे, कारण हे अशा प्रकारचे जे दंगल एक्सपर्ट आहेत, चोर आहेत, ह्यांना पोलीस प्रशासन शासन करू शकतं. दुसरी गोष्ट अशी आहे की तिथं ते वरून खाली आल्यानंतर तिथला जमाव थोडासा वायबल झाला आणि त्याच्यानंतर तिथं जी काही परिस्थिती निर्माण झाली ती तुम्हाला आम्हाला काही नवीन नाही आहे, ते आपण सगळ्यांनी बघितलं असेल, पण ही इनसाइड स्टोरी कुणालाही माहीत नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, आज तुमच्या आमच्यासारख्यांना vishalgadaवरती जाण्यासाठी बंदी आहे, कुणीही जाऊ शकत नाही vishalgadaवरती, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, राईट.
हैदराबादचा सलमान नावाचा एक व्यक्ती इंस्टाग्राम यूट्यूबर आहे, तो मध्यरात्री vishalgadaवरती पोहोचतो, vishalgadaवरती झालेल्या तोडफोडीबद्दल दाखवतो, व्हिडिओ बनवतो आणि पोलिसांना ह्याची कानोकान खबर नाही आणि तो हैदराबादला निघून जातो. तुम्हाला आठवतं छत्रपती संभाजी महाराजांनी एक गोष्ट सांगितली होती की vishalgadaवरती एक अतिरेकी बरेच दिवस येऊन राहिला होता अशी नोंद आहे, त्याची चौकशी करायची होती. त्याच्यानंतर हसन मुश्रीफ यांनी सांगितलं की हा आम्ही त्याची चौकशी करू, आम्हाला त्याची काय माहिती नाही. सेम त्याच पद्धतीनं हा हैदराबादचा सलमान कोण आहे इंस्टाग्राम यूट्यूबर, तो vishalgadaवरती येतो मध्यरात्री, पोलिसांना कानोकान खबर नाही, गडावरती जातो, व्हिडिओ बनवतो, जे मस्जिदवरती जे एक काय बोलतो आपण त्याला, आपल्या मावळ्यांनी तोडताना व्हिडिओ पण व्हायरल झाला आहे, ते जे गुंबद का काय तर असतं ते जे तोडले त्याचा व्हिडिओ बनवतो, मस्जिदमध्ये कशा प्रकारे आग लागली, कशा प्रकारे कुराण जळलं, ह्या सगळ्या गोष्टी येऊन तिथे शूट करून जातो, दाखवतो, हैदराबादला जातो, व्हिडिओ पब्लिश करतो आणि पोलिसांना त्याला काहीच माहीत नाही. आणि जर तुमच्या आमच्यासारख्याला जर आज vishalgadaवर जायचं असेल तर कुणालाही परवानगी नाही. मित्रांनो, ही तर सगळी गोष्ट झाली, तुमच्या आमच्या सगळ्यांना समोर आहेच माहिती. सगळ्यात अचंबित करणारी गोष्ट ही आहे की जे छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणत स्वतःला आणि आता सध्या ते काँग्रेसचे खासदार आहेत कोल्हापूरमधून, छत्रपती शाहू महाराज, ह्या सगळ्या प्रकरणानंतर गिल्टी फील त्यांना झालं आणि ते vishalgadaवरती गेले. vishalgadaवरती गेले, त्या सगळ्यांची परिस्थितीची जाणीव करून घेतली, सगळं ठीक आहे इथपर्यंत. ह्याच्यानंतर जे काय केलं ते मी तुम्हाला आता इथे एका साईडला फोटो दाखवतोय की छत्रपती शिवरायांच्या वंशजांनी कान धरून माफी मागावी, म्हणजे हे ते ऍक्सेप्ट करतात की ते अतिक्रमण नाहीये, ते तिथं लोकांचा हक्क आहे तिथं राहण्याचा, जर कान धरून माफी मागत असतील तर. कारण हे त्यांच्याच मुलांनी तिथं vishalgadaवरतील अतिक्रमण हटवण्यासाठी आंदोलनाची हाक दिली होती आणि त्यांच्याच मुलांनी प्रतिनिधित्व केलेलं ह्या सगळ्या गोष्टीचं. मला एकच म्हणणं आहे की आपला राजकीय आपला वारसा काय असेल है ना, त्या वारशाला काही ठराविक खासदारकीचं पद हे 5 वर्षासाठी असतं हो. 5 वर्षासाठी एखाद्या पक्षाच्या पायदळी ठेवणं हे काही योग्य नाही आहे, हे महाराष्ट्रातील जनतेला पटण्यासारखं नाही आहे आणि छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांना तर अजिबात पटण्यासारखं नाही आहे. आपण छत्रपतींच्या गादीवर बसलात, तुम्हाला सांगण्यात पण आम्ही कोणी मोठं नाही आहे, पण जर तुम्ही अशा प्रकारचे काही कृत्य करत असाल तर महाराष्ट्राची जनता तुम्हाला कधीही माफ नाही करणार. आणि माझं तर सरळ सरळ म्हणणं आहे, मला माफ करा सगळ्यांनी, पण माझं एकच म्हणणं आहे की ह्या हिंदुस्थानामध्ये 3 छत्रपती झाले, एक छत्रपती शिवाजी महाराज, दुसरे धर्मवीर वीर संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज, हे तिघंजणच छत्रपती झाले. ह्या तिघांच्या व्यतिरिक्त सध्याचे जे काय आहेत आपले छत्रपती शिवरायांचे वंशज जे स्वतःच्या नावापुढे छत्रपती लावतात, हे नाही लावलं पाहिजे. जर ह्या तिघांच्या नावांची काय बोलतो आपण, जर किंमत कमी होऊ द्यायची नसेल छत्रपती नावाची, तर ह्या तिघांनी जे आत्ता जे आहेत ह्यांनी न लावता आपलं फक्त नाव यूज केलं तरी खूप चांगलं होईल. बाकीच्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती कोल्हापूरचे शाहू महाराज यांच्या नावाची एक किंमत तरी राहील तेवढी तरी. कारण ह्यांचं आत्तापर्यंत जे काय असं वागणं बघितलं तर मग ते यार असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची कुठेतरी बदनामी केल्यासारखे होते किंवा त्यांच्या नावाला काळीमा फासण्यासारखी गोष्ट आहे. कारण छत्रपती शिवरायांच्या वंशजांनी एखाद्यासमोर कान धरून माफी मागावी, बाकीचे लोक काय मेले काय? ठीक आहे, असो. इनसाइड स्टोरी कशी वाटली, ही तुम्हाला गोष्ट माहिती होती का? कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.